खरं म्हणजे पोलीस प्रशासनानं परवानगी द्यावी ही कायदेशीररित्या आम्ही मागणी केली होती. यामध्ये आचारसंहितेचा काही प्रश्नच येत नव्हता, कारण आचारसंहिता आणि पुतळा आणणं हे फार वेगळी प्रक्रिया आहे आणि आम्ही फक्त वाहतुकीला परवानगी मागत होतो, पुतळा बसवायला परवानगी आम्ही मागतच नव्हतो. पुतळा बसवायची परवानगी कधी लागली असती? त्यावेळेला सार्वजनिक ठिकाणी आपण पुतळा बसवतो त्यावेळेला ही परवानगी नक्कीच लागते हे आम्हालाही माहिती आहे. त्यामुळं आष्टा शहरामध्ये पूर्वी 2 वर्षापाठीमागं एखादा फायबरचा पुतळा बसवला जातो, पण पोलीस प्रशासनाकडनं याकडं अजिबात लक्ष दिलं नाही. मग पोलीस प्रशासन त्यावेळेला झोपले होते का? आणि आम्ही पुतळा आणताना मात्र पोलीस प्रशासनानं अगदी जागरूकतेनं पुतळा अडवला. याचा अर्थ काय? म्हणजे आलेले पुतळा न्यायला जेवढे तरुण युवक होते त्याच्या दुप्पट पोलीस यंत्रणा त्या तिथं आली होती. म्हणजे जाणून बुजून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केलाय. मी खरं म्हणजे या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाला प्रश्न विचारू इच्छितो की ज्या मूर्तिकारानं हा पुतळा तयार केलाय त्या मूर्तिकाराला पोलीस स्टेशननं पत्र दिलं की तुम्ही हा पुतळा पुतळा समितीच्या ताब्यात द्यायचा नाही आणि तो दिला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. खरं म्हणजे पुतळा करण्याला आम्ही पुतळा समितीनं त्या कारागीरला सांगितलं, त्यांच्यात आणि आमच्यात करार झाला, पण पोलिसांनी यात हस्तक्षेप करायलाच नको पाहिजे होता. म्हणजे एवढ्या खालच्या लेवलपर्यंत काही राजकीय दबावाखाली पोलीस यंत्रणा राबत होती. यामुळं भविष्य काळामध्ये जर अशा पद्धतीची वागणूक आमच्या आष्टेकरांना मिळाली तर आम्ही गप बसणार नाही. आष्टा शहरामध्ये जे काही आंदोलनं वगैरे करता येतील ती जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं आमच्याकडून नक्कीच होणार आहेत. आम्ही एक 4-8 दिवस वाट बघणार आहे, नाहीतर हायकोर्टामध्ये सुद्धा जाण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. न्यायालयीन लढाई आम्ही नक्की जिंकेन असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.